नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे शेंगदाण्याच्या पोळ्या आणि लाडू. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम केली, त्यात शेंगदाणे टाकले. शेंगदाणे व्यवस्थित भाजायला लागले. मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे, जेणेकरून कडक भाजतील. जास्त स्पीड ठेवला की शेंगदाणे चिवट होतात, त्यामुळे मंद आचेवर कडक शेंगदाणे भाजायचे. खायला पण खमंग लागतात, भाजी पण छान होते आणि पोळ्या पण छान होतात. तर मी एवढे सर्व शेंगदाण्याच्या पोळ्या नाही बनवणार, यातले थोडे शेंगदाणे मी भाजीसाठी बाजूला ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे मी मोठ्या परातीत काढून थंड करायला ठेवणार आहे. थंड केल्यानंतर त्याचा थोडा पाला काढायचा आणि पाकडायचे. बघा असं अशा प्रकारे. तर हे मी मिक्सरमधून काढले. त्यानंतर त्यात सुंठ बडीशेपची पावडर टाकली. नंतर गूळ टाकला. गूळ आम्हाला कमी लागतो त्यामुळे मी कमीच टाकला, जास्त गोड खात नाही आम्ही. तर हे परत मिक्सरमधून काढायचे, जेणेकरून सगळं एकजीव होईल. तर नंतर मी चपातीचा गोल गोळा तयार, चपातीच्या पिठाचा गोल गोळा तयार करून घेतला. त्याची गोल वाटी बनवली. त्यात हे सगळं शेंगदाण्याचे सारण भरले, व्यवस्थित भरले. बाहेर येऊ द्यायचे नाही, नाहीतर पोळी फुटते. व्यवस्थित पॅक करून हलक्या हाताने पोळी लाटायला सुरुवात केली. पोळी ही हलक्या हातानेच लाटायची, जेणेकरून फुटणार नाही. आपला तवा गरम झाला. तव्यावर तेल किंवा तूप टाकायचे. मी इथं तेल वापरले. नंतर तेल लावून घेतले पोळी उलटून. बघा किती छान पोळी फुगली आहे, किती छान पोळ्या झाल्यात. तर आता मी त्याच सारणाचे लाडू बनवून दाखवते. तर हे लाडू आपण मुलांना खेळताना ती खायला देऊ शकतो. खूप छान असतात आणि हेल्दी पण असतात. धन्यवाद.